नळदुर्ग येथे एकवीस एप्रिल रोजी जैन बांधवांच्या वतीने भगवान महावीर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी भव्य मिरवणूक काढण्यात आली. सालाबादप्रमाणे याही वर्षी नळदुर्ग येथे जैन समाज बांधवांच्या वतीने भगवान महावीर यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रारंभी बस स्थानक ते भगवान महावीर चौकापर्यंत फुलांनी सजवलेल्या रथामधून भगवान महावीर यांच्या प्रतिमेची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. बसस्थानकासमोरून निघालेली मिरवणूक लोकमान्य वाचनालय, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक, शास्त्री चौक, जय भवानी चौक, बसवेश्वर चौक, चावडी चौक मार्गे मिरवणूक महावीर चौकात आल्यानंतर मिरवणुकीचे विसर्जन करण्यात आले. या मिरवणुकीमध्ये जैन समाजाचे माजी नगराध्यक्ष नितीन कासार, प्रवीण कासार, सुधीर पाटील, किरण पाटील, अक्षय आवटे यांच्यासह जैन समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये महिलांची संख्या मोठी होती. मिरवणूक चावडी चौकात आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य अशोक जगदाळे यांच्या हस्ते भगवान महावीर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. मिरवणूक अतिशय शांततेत पार पडली.